हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी माझी यूट्यूबची जर्नी कशी ह्याबद्दल मी आज व्हिडिओ बनवत आहे. तर वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूयात, चला. एकदा असं झालं ना की मी पुण्याला होते आणि पुण्यावरनं जेव्हा मी संगमनेरला शिफ्ट झाले, शिफ्ट झाल्यानंतर माझ्या शेजारीच दिदी राहतात, खेमना दिदी. तर आल्यानंतर असंच आमचं बोलणं चाललं की तुम्ही कुठून आलात, काय आलात, असं बोलणं चालू होतं आमचं. तर मी सांगितलं की मी इथलीच आहे आणि मी आता पुण्याला होते, तर पुण्यावरनं इकडं शिफ्ट झालेलो आहोत आम्ही. तर त्या बोलल्या, असंच बोलता बोलता विषय निघाला, तर त्या बोलल्या की माझं यूट्यूब चॅनल पण आहे आणि माझे 1 लाख सबस्क्रायबर पण झालेले आहेत आणि मला सिल्वर बटन पण भेटलेलं आहे. तर मग मला खूप भारी वाटलं, खूप भारी, कारण मी एक मूवी बघितला होता. मला त्या मूव्हीचं नाव लक्षात नाही आहे, पण त्याच्यामध्ये बघा असं होतं की ती एक लेडीज होती आणि ती तिचे किचनचे व्हिडिओज बनवायची, म्हणजे रेसिपीचे व्हिडिओज बनवायची आणि ती यूट्यूबला टाकायची आणि तिचं खूप इन्कम छान वगैरे असं चालू झालं, परिस्थिती सुधारली. असं मी तो एक हे बघितलेला, मूवी बघितलेला. तेव्हा मी पुण्याला होती, तेव्हाच मी असं मनात होतं माझ्या की नाही का आपण पण काहीतरी तरी करायला हवं, असं माझ्या मनात होतं. आणि जर आपण यूट्यूब चॅनल चालू केला तर असं होतं माझ्या मनामध्ये, पण केलं नाही. तर का तर आमची जॉईंट फॅमिली होती पुण्यामध्ये आणि ह्या सगळ्या गोष्टी कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत, तर म्हणून मी तिथे विचार नाही केला. पण असंच मी आणि माझे मिस्टर मूवी बघत होतो त्यावेळेस मला ते बोलतात, कर ना, तू पण काहीतरी करू शकते ना असं. आणि असं नाही की मी घरातच होते, माझं बाहेर पार्लर होतं पुण्यामध्ये आणि मी छान मस्त माझं पार्लर पण चालू होतं. पण काही कारणांमुळे मिस्टर बाहेर होते, बाहेरच्या देशामध्ये, आणि त्याच्यामुळे मग मला इकडे शिफ्ट व्हावं लागलं. कारण आपण नाही राहू शकत सिटीसारख्या ठिकाणी, मुलांना सांभाळणं एकटीला एवढं पॉसिबल नाही म्हणून. तर मग मी इकडे शिफ्ट झाले आणि मग त्या दिदींशी माझं असंच बोलणं चालू होतं. तर मला एवढं छान वाटलं ना की त्यांचा पण यूट्यूब चॅनल आहे आणि त्यांना सिल्वर बटन भेटले. तर असाच विषय निघाला आणि त्या मला म्हणतात, मग तू पण चालू करू शकते ना, कर ना म्हणे, तुझ्याकडे बघून तर वाटतंय मला की तू करू शकते असं. तर मग मला पण असं खूप छान वाटलं ना की हां, ह्या पण म्हणतात आहे की तू करू शकते. मग मी त्यांना विचारलं की कसं असतं, काय असतं. ते म्हणे काही नाही गं, यूट्यूब चॅनल एकदा स्टार्ट कर आणि हळूहळू तुला जमून जाईल. तर तेव्हा माझे मिस्टर इथे नव्हते, ते तिकडेच होते, ऑस्ट्रेलियाला होते तेव्हा. आणि मग ते त्यांना जाऊन काहीतरी 15 दिवस झाले होते आणि मग आम्ही इकडे शिफ्ट झालो होतो. तर त्यांना यायला 7 महिने बाकी होते. मग ते 7 महिन्यानंतर आले आणि जेव्हा त्यांना आम्ही घ्यायला, म्हणजे माझ्या मिस्टरांना घ्यायला जेव्हा आम्ही एअरपोर्टला चाललो, तर दादा होता माझ्यासोबत, म्हणजे माझा भाऊ, तर आम्ही चाललो होतो. आणि मग मी जाताना असंच व्हिडिओ शूट केला, म्हणजे घाटातनं वगैरे हे सर्व मी व्हिडिओ शूट केला आणि एअरपोर्टला गेल्यावरती पण ही व्हिडिओ असा शूट केला आणि त्याला मी आवाज वगैरे, म्हणजे तेव्हा मी काही बोलली नाही व्हिडिओमध्ये, फक्त शूट केला.
आणि घरी आल्यानंतर मग ना मी माझ्या मिस्टरांना सांगितलं की ना मी व्हिडिओ शूट केला आहे, काय करायचं तर यूट्यूब चॅनलचं. मग मी ह्या शेजारच्या दिदी आहेत, त्यांनी मला असं असं वगैरे सांगितलं. मग माझे मिस्टर मला काहीच नाही बोलले. म्हटलं अगं कर ना मग, तुला जर आवडत असेल तर तू करू शकते, असं मला ते बोलले. पण म्हटलं अहो मला माहीतच नाही ना यूट्यूब चॅनल वगैरे कसं चालू करायचं काय. म्हणे ते म्हणे एवढं काही नाही गं, त्यात आपण व्हिडिओज बघू आणि मी तुला देतो चालू करून, तू टाकत जा व्हिडिओ, असं बोलले मला ते. आणि घरी आल्यानंतर मग मी त्यांना बोलले अहो मी व्हिडिओ हा शूट केलेला आहे, तर याला आवाज द्यायचा आहे. मग मला त्यांनी चालू वगैरे करून दिला आणि मला म्हणे बोल. मी म्हणायची तुम्ही बोला, तुम्ही बोला. ते म्हणायचे अगं तू बोल, तुझा चॅनल आहे ना, तर तू स्टार्टिंग तू कर, तू बोल. पण मला ना मी अशी बोलायला जायची व्हिडिओमध्ये, तर मला आहे ना काही बोलताच यायचं नाही. म्हणजे मी थोडंसं बोलायचे आणि मध्येच अ अ अ अशी करायचे, म्हणजे जे आठवत नाही तिथे अ अ करायचे. मी पुन्हा रेकॉर्डिंग बंद करायचे. मग सारखं माझं हे चालू. मी त्यांना म्हटले जाऊ दे बाबा, मला नाही जमत आहे, हे मी नाही करणार. ते म्हणतात अगं कुणाचंही पहिल्यांदा असंच होतं, कॅमेऱ्यासमोर यायची सवय नसते, तू करू शकते म्हणे, हळूहळू कर. मग मी तो काही व्हिडिओ टाकलाच नाही हां, म्हणजे मला तिथे काही बोलताच आलं नाही. मग त्याच्यानंतर ना आम्ही दोघांनी एक रील्स बनवली आणि ती रील्स जेव्हा बनवली ना आणि तेव्हा मी पण तेव्हा ना अशी एकदम बुजगरल्यासारखी होते की लिपसिंग वगैरे चुकायची आणि थोडंसं कॅमेऱ्यासमोर ॲक्टिंग करायला लाजायची मी. पण माझ्या मिस्टरांना खूप भारी, म्हणजे ते करायचे लगेच ॲक्टिंग वगैरे छान करायचे, कारण त्यांना खूप इंटरेस्ट आहे असं गाणे म्हणण्यात, डान्स करण्यात किंवा असं बाकी सगळ्या गोष्टींमध्ये त्यांना खूप जास्त इंटरेस्ट आहे. मग तो व्हिडिओ आम्ही रील्स बनवली, ती रील्स टाकली आणि तिला छान व्ह्यूज आले. म्हणजे एक स्टार्टिंगला म्हटल्यानंतर 1000 व्ह्यूज खूप झाले आपल्यासाठी ना. आणि नंतर मग ते मला बोलले अगं छान व्ह्यूज येत आहे, तू कर म्हणून. तर मग मी ना तेव्हा हे आलेत, मिस्टर आलेत म्हणून त्यांच्यासाठी करंजी बनवायची होती. करंजी आपण जे खातो दिवाळीला बनवतो त्या, तर त्या करंज्या बनवायच्या होत्या. आणि करंज्या मी बनवल्या आणि बनवता बनवता त्यांना बोलले अहो व्हिडिओ काढा ना म्हटलं याचा. तर त्याला काहीतरी 20 का काहीतरी हजार व्ह्यूज आल्या त्या चॅनलला, त्या रील्सला. मग अजून भारी वाटायला लागलं की हां आपण काहीतरी करू शकतो. आणि असंच आमचं दोघांचं ठरलं की आता तुम्ही तिकडनं आले, तेवढ्या लांबून आले, तर आपण साईबाबांना जाऊ शिर्डीला आणि दर्शन घेऊन येऊ. आणि जायचं म्हणून मी त्यांना बोलले की आपण ब्लॉग पण काढू हां. ते बोलले हो काढू चल म्हणे. आणि तेव्हा माझ्याकडे काही सेल्फी स्टिक वगैरे काही नव्हती, हातात मोबाईल धरायचा आणि करायचं असं होतं. तर शेजारच्या दिदींकडे गेले आणि त्यांना बोलले दीदी मला आहे ना शिर्डीला जायचं आहे, मला रील्स ते व्हिडिओ काढायचा आहे, तर तुमची सेल्फी स्टिक द्या. मग त्या बोलले अगं जा घेऊन म्हणे. मग आम्ही जाताना ती सेल्फी स्टिक घेऊन गेलो. पण जायच्या आधी त्या रात्री पहाटेपासनं मला झोपच नाही आली. का नाही आली तर अरे ब्लॉगमध्ये काय बोलायचं, स्टार्टिंग कशी करायची हे मला काहीच माहिती नव्हतं. मग मी ना थोडंसं असं पडल्या पडल्या ना मनातल्या मनात चाललं की हां व्हिडिओला स्टार्टिंग अशी करूया, तशी करूया, असं चाललं. तर मग मी ते एक मनात ठरवलं आणि मी सकाळी 6 वाजता उठल्यानंतर ना मी आरशात, म्हणजे माझा जो पार्लरचा आरसा आहे ना, त्यात उठून ना मी हे करायला लागले की बोलायला लागले. म्हणजे हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात? वीरू मम्मा अँड डॅडाज ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत वगैरे असं असं बोलायला मला 1 तास गेला. म्हणजे ते म्हणजे बोलावं कसं तेच नाही. एक कॅमेरासमोर आला ना की माणूस घाबरल्यासारखं होतं. तर तीच परिस्थिती माझी तेव्हा होती. कसं तरी मी ते केलं आणि जाताना आम्ही किती ठिकाणी थांबत थांबत गेलो की हां, स्टार्टिंग इथे करूया, तिथे करूया, असं पाठीमागचं हे बघून की इथला व्ह्यू छान आहे, तिथला व्ह्यू छान आहे, असं करून आम्ही तिथे थांबायचो आणि व्हिडिओ बनवायचो. तर त्यात पण मी खूप वेळेस ते रिपीट रिपीट केलं आणि नंतर जाईपर्यंत मग थोडाफार आम्ही असं बनवत बनवत गेलो व्हिडिओ. हां, इथे तुम्ही बघू शकता, हे बघा किती छान डोंगर आहे, इथे तुम्ही बघू शकता किती छान हिरवे हिरवे झाडं आहेत, असं तसं तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकता, हेच चाललेलं. आणि ते बोलले की हां बनव, काही होत नाही, तू एक सुरुवात आहे तुझी, हळूहळू तुला जमेल. म्हणजे माझ्या मिस्टरना खरोखर सपोर्ट करायला खूप भारी आहेत, खूप भारी. म्हणजे कोणत्याच गोष्टीला त्यांचं हा नाही असं नसतं. म्हणजे आपण कोणतीही गोष्ट म्हणा, ते करायची म्हटलं ना, ती बरोबर असेल ना, हां कर, बिनधास्त कर, मी आहे, तू करू शकते, तू हे करू शकते. म्हणजे कोणतीही आपण जर म्हटलं ना की मला शॉपिंग करायची, हां कर ना, शॉपिंग कर, किंवा मला साडी घ्यायची किंवा मुलांना हे घ्यायचे ते घ्यायचे, तर कधीच त्यांचं नाही नसतं. कोणत्याही म्हणजे आपण म्हटलं की मला इथे एवढे पैसे पाहिजेत, मला तिथे तेवढे पैसे पाहिजेत, तर नाही असं कधीच म्हणणार नाही. पण चुकीचं कधी वागायचं नाही. म्हणजे उलटं फिरून बोलणं म्हणा किंवा मोठ्यांशी असं बोलणं म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना अजिबात आवडत नाही. किंवा चार चौघांमध्ये आपण उभं आहे आणि आपण समोरच्याचा अपमान करणं, ह्या गोष्टी अजिबात म्हणजे अजिबात आवडत नाही. म्हणजे त्यांना राग हा कंट्रोलच होत नाही. मग आपण चुकीचं का वागायचं? तर मी कधीच असं करत नाही. त्याच्यामुळे आपल्या सगळ्या गोष्टी होतात, मॅनेज होतात, आपण मस्त सुखी संसार करू शकतो. असं आहे आमचं रिलेशन, खूप छान रिलेशन आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं आणि अजून काही काही भरपूर स्टोऱ्या आहेत आमच्या, त्या पण मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर असंच झालं आणि नंतर ना म्हणजे माझ्या व्हिडिओजला व्ह्यूज खूप छान यायला लागले. आणि एकदा काय झालं की माझ्यासमोर ना कॉमेडी व्हिडिओ आला, म्हणजे रील्स आली कॉमेडी. तर मी ना अशीच बसले होते खुर्चीवरती आणि म्हटलं चला आपण बनवूया, म्हणून मी तो मोबाईल असा पकडला आणि रील्स काढली. तर त्याच्यामध्ये थोडीशी मी कॉमेडी ॲक्टिंग केली ना, म्हणजे कॉमेडी व्हिडिओ म्हटल्यानंतर मला भारी वाटलं बनवायला, तर मी बनवली आणि तो अपलोड करून दिला व्हिडिओ. आणि त्याला पहिल्यांदा 20,000 व्ह्यूज आले. आणि खूप म्हणजे मी ज्या गाण्यांवरती रील्स बनवायची ना त्याला एवढे व्ह्यूज नाही, 500, 600, 700, 400, 350 बस एवढेच व्ह्यूज असायचे. आणि मग मी तो व्हिडिओ बनवला, 20,000 आले. मी यांना म्हणायचे, अहो बघा ना किती व्ह्यूज आले, अहो बघा ना किती व्ह्यूज आले. मला एवढं भारी वाटायचं ना ते व्ह्यूज बघून. तर मग मी ना कॉमेडी व्हिडिओकडे जास्त वळाली आणि कॉमेडी व्हिडिओ मी बनवायला लागली. तर बनवत होती.
आणि नंतर व्ह्यूज किती यायला लागले माहिती आहे? माझ्या व्हिडिओजला 90,000, 70,000, 1 लाख, 7 लाख, 6 लाख असे व्ह्यूज यायला लागले माझ्या व्हिडिओजलाच. मग एक असतं ना की व्ह्यूज येतात ते मग आपला कॉन्फिडन्स वाढतो, कॅमेरासमोर यायला काही वाटत नाही, असं झालं माझं. आणि नंतर मग नंतर माझ्याकडनं एक खूप मोठी चुकी झाली की म्हणजे मी हे जे बोलते ना, हे ह्या चॅनलचं बोलत नाही. माझं याच्या आधी एक चॅनल होता, वीरू मम्मा अँड डॅडाज ब्लॉग. तर हा चॅनल होता आणि त्या चॅनलवरतीच मी ते व्हिडिओज टाकत होते. आणि नंतर माझ्याकडनं ना एक चूक झाली की मी हे केलं, काय म्हणतात आपलं, हां, जे बिग बॉस चालू होतं बघा, मराठी मराठी बिग बॉस चालू होतं, निकी तांबोळी वगैरे होते. पुन्हा नाही, मराठी नव्हतं, सॉरी, हिंदीच होतं. निकी तांबोळी ते पण होते. I think नाही, I think हिंदीच होतं वाटतं, मला एवढं आठवत नाही आहे. ते व्हिडिओज होते इन्स्टावरती. मी ते काय करायची, डाउनलोड करायची आणि ना तिथे माझा फेस आणि त्याच्यात मी बोलायची आणि ते व्हिडिओजवरती असे व्हिडिओज मी अपलोड करायची. आणि असं बरंच ना यूट्यूबला होतं असं की म्हणजे जे सांगतात ना असे व्हिडिओ बनवा, तसे बनवा, त्यात होतं. मग मी तसे मला वाटलं की हां चालतात व्हिडिओ, मी ते व्हिडिओज अपलोड करायची आणि ना त्याला व्ह्यूज मिलियनमध्ये यायचे. आणि मला लगेच ना मॉनिटायझेशनसाठी मेसेज आला की तुमचा म्हणजे व्ह्यूजला जे रील्स असतात त्याला व्ह्यूजला मॉनिटाईज होतो चॅनल आणि जे म्हणजे असतं काय म्हणतो आपण फुल व्हिडिओज असतात त्याच्यासाठी वॉच टाईम लागतो. तर मग माझ्या रील्समध्ये ते होऊन गेलं आणि मी मॉनिटायझेशनसाठी चॅनल टाकला आणि त्याच्यामध्ये असं झालं ना की मला लगेच रियूज कंटेंट आला. तर मग मला खूप वाईट वाटलं की अरे माझी पहिली मेहनत एवढी होती आणि मी ते छान छान व्हिडिओज बनवत होते आणि मी मध्येच हे व्हिडिओज टाकले, त्याच्यामुळे माझा रियूज कंटेंट आला. मग मी काय केलं, तो चॅनल ना मी तिथेच थांबवला. मी तो चॅनलवरती व्हिडिओज काही टाकले नाही, कारण त्यांनी सांगितलं होतं की 3 महिने तुम्ही परत मॉनिटायझेशनसाठी टाकू शकत नाही. आणि मग मी तिथेच थांबवला, म्हटलं काही उपयोग नाही आता ह्या चॅनलवरती. आणि मी थोडी डिमोटिवेट झाले की बाबा एवढं मी करत होते आणि असं झालं, ही चुकीमुळे माझं हे झालं. तर मग मला तुम्हाला हे सांगायचं आहे की कुठलेही व्हिडिओ म्हणा, तुम्ही फेसबुक म्हणा, यूट्यूब म्हणा किंवा इंस्टाग्राम म्हणा, गुगल म्हणा, कुठलेही फोटोज अपलोड करून किंवा डाउनलोड करून तुम्ही अपलोड करायचे नाही आपल्या चॅनलवरती. त्याच्यामुळे रियूज कंटेंट येतो आणि आपली एवढी महिन्याची मेहनत, वर्षाची मेहनत वाया जाते. आणि तिथे माझं चॅनलचा तो प्रॉब्लेम झाला. आणि अजून एक, ज्यावेळेस मी व्हिडिओ बनवायला स्टार्ट केलं त्यावेळेस मी एक खूप मोठी चुकी केली की मी जो व्हिडिओ अपलोड केलेला होता त्याची लिंक मी व्हॉट्सअपवरती ग्रुपवरती सेंड केली सर्वांना. आणि दुसरं जे जे आहेत जवळचे वगैरे सर्व लांबचे काय असतील तेवढ्यांना सगळ्यांना मी ते लिंक सेंड करून दिली आणि सेंड केल्यानंतर मग असं झालं ना, की हे रिलेटिव्हजमध्ये दिसायला लागला चॅनल, सगळ्या लोकांना दिसायला लागला. आणि असं म्हणतो ना, की आपलेच आपल्याला नावं ठेवतात. लोकं बघतात, म्हणजे जे लांबचे असतात ते बघतात, ते काही नावं जास्त ठेवत नाही. पण आपलेच लोकं छोट्या-छोट्या चुका काढतात आपल्या गोष्टींमध्ये. कोणतीही असो, चांगली असो किंवा वाईट असो, त्यांना फक्त चुका कुठे शोधायच्या आणि सापडवायच्या आणि ते कुठं मांडायच्यात एवढंच बघतात. तर मग माझं असंच झालं, की मी तो चॅनल सगळ्यांना शेअर केला आणि त्याच्यामुळे माझे सर्वजण घरातलेच ते बघायला स्टार्ट झाले. आणि त्यात माझ्या सासूंना तर ह्या सगळ्या गोष्टी अजिबात आवडत नव्हत्या. त्यांना आवडत नव्हत्या म्हणजे त्यांना समोरून ऐकायला यायचं, की हे नाव ठेवते, ते नाव ठेवते, हे तुमच्याबद्दल असं बोलतो, तुमच्याबद्दल तसं बोलतो. आणि असंच मी एका लग्नाला गेली होती. आमच्या घरातलंच लग्न होतं आणि लग्नाला गेल्यानंतर आमचेच म्हणजे आता ना ना आपण समजून घेऊ शकतो नातेवाईकातलेच ते काय बोलले, की "हां, तुझे व्हिडिओज मी बघते आणि तू ते नाचतानाचे व्हिडिओ टाकते." अरे म्हटलं, मी एकही डान्स करताना व्हिडिओ टाकलेला नाही आहे आणि यांना कुठं दिसलं नाचतानाचा व्हिडिओ? मी म्हटलं, "हो, हो, हो." मग मी काही म्हणजे बोललीच नाही. मी बोलले, "हो, हो, टाकते ना, टाकते." म्हटलं, "तुम्ही बघता का?" म्हणे, "हो, बघतो ना आम्ही तुझे सगळे व्हिडिओ बघतो." मग मी तिथे काहीच हे केलं नाही. म्हटलं जाऊ दे चला, कुठे यांच्या नादी लागायचं. मग तेव्हापासून ना माझं थोडंसं कॉन्फिडन्स लो झाला, की अरे आपल्या घरातले बघतात आहे, हे बघतात आहे, हे नाव ठेवतं, ते नाव ठेवतं. पण काही लोकं असे होते ना, की हां, तू ॲक्टिंग खूप छान करते बरं का, तुझे कॉमेडी व्हिडिओ खूप छान असतात, तुझे एक्सप्रेशन खूप छान असतात, असे मला बोलायला लागले. भरपूर भरपूर लोकं असे असे पण बोलायचे आणि भरपूर लोकं असं वाईट पण बोलायचे. आणि असं होतं ना, की मी गावामध्ये गेल्यानंतर, संगमनेरमध्ये गेल्यानंतर मी जर चेहरा बांधलेला नसेल ना, तर मला म्हणायचे, थांबायच्या गाडीवरती थांबायचे आणि लेडीज, जास्त तर लेडीजच, ताई तुम्ही व्हिडिओ बनवता ना, मी तुमचे व्हिडिओ बघते, छान असतात हा तुमचे कॉमेडी व्हिडिओ, रील्स छान असतात. मग मला पण खूप छान वाटायचं असं, की लोकांना आवडते, पण आपल्याच घरातले का लोकं नावं ठेवतात ते. मग तिथे थोडंसं वाईट वाटायचं मला ह्या सर्व गोष्टींचं. पण माझे मिस्टर मला म्हणायचे, अगं तू लोकांकडे लक्ष नको देऊ, आपण वाईट काम तर काही करत नाही ना, चांगल्याच गोष्टी करतोय ना. असं असतं म्हणे, आपण जर एखादा माणूस पुढे चालला तर त्याला मागे कसं खेचायचं हे लोकं बघतात, मग त्याच्यामुळे तू त्या गोष्टींकडे जास्त लक्ष नको देऊ. खूप सपोर्ट करायचे. त्यांनीच मला चॅनल चालू करून दिला, तेच मला म्हणताय कर, मग मी का लोकांकडे लक्ष देऊ असं मला वाटायला लागलं. मग मी तिथून पुढे लक्ष देणं सोडून दिलं. पण पुढे जाऊन माझं पुन्हा असं झालं ना, की माझा चॅनल डिमॉनिटाईज झाला. मग काय करावं, तर मला हे काय बोलले, की तू दुसरा चॅनल चालू कर, एवढं काय त्यात, त्याच्यावर काम करू नको, त्याच्यावर जर केलं तर लवकर सक्सेस होऊ शकत नाही, त्याच्यापेक्षा तू दुसरा चॅनल चालू कर. मग मी हा Shreeja vlogs चॅनल चालू केला आणि जास्त दिवस नाही, मी फक्त पहिलं रील्स टाकायचे, रील्स टाकायचे आणि नवीन नवीन स्टार्टिंगला 500-1000 व्ह्यूज यायला लागले आणि 2-3 दिवसानंतर पुन्हा माझे जेवढे व्ह्यूज होते 12,000, 15,000, 20,000 असे व्ह्यूज यायला स्टार्ट झाले. मग मला तिथे पण छान वाटलं, की चला व्ह्यूज छान येतात ते.
मग मी तिथे नंतर मी जास्त आपण जो म्हणतो ना व्हिडिओज मोठा असतो तो मी टाकत नव्हते जास्त, फक्त रील्स टाकायचे. नंतर मग मी व्हिडिओज टाकायला स्टार्ट केलं. मग माझ्या व्हिडिओजला व्ह्यूज छान यायला लागली आणि नंतर आत्ताची कंडिशन अशी आहे की 1-2 महिन्यातच माझा चॅनल लगेच मॉनिटाईज झाला. तर हे खूप भारी वाटलं जेव्हा मी माझ्या मिस्टरांना, म्हणजे असं झालं ना की मी मॉनिटायझेशनसाठी टाकला, पण मी सांगू की नको, सांगू की नको मिस्टरांना, माझं असं होतं. मला त्यांना सरप्राईज द्यायचं होतं की चॅनल मॉनिटाईज झाला असं सांगायला मला खूप भारी वाटेल, म्हणून मी त्यांना लगेच नव्हते सांगणार. पण माझा असा आहे ना स्वभाव की मी त्यांच्यापासून कोणतीच गोष्ट लपवून ठेवत नाही. म्हणजे अक्षरशः एवढी एवढीशी सुद्धा गोष्ट मी त्यांच्यापासून लपवू शकत नाही. मला असं असतं ना की मी कधी त्यांना सांगेल, ती वाईट गोष्ट असो किंवा छान गोष्ट असो, आनंदाची गोष्ट असो, कोणतीही गोष्ट असो, मला त्यांना ती सांगावीशीच वाटते. आणि मग मी त्यांना सांगितलं की असं असं आहे, मी मॉनिटायझेशनसाठी टाकलेलं आहे चॅनल. त्यांना खूप भारी वाटलं. म्हणे बघ बरं, मी तुला सांगत होतो ना, कर, तू करशील. तर छान वाटलं त्यांना पण. मग मला म्हणतात, म्हणजे मला असं हसल्यावारी म्हणायला लागले की आता तुला पण पेमेंट चालू होणार ना, आता जरा मी फ्री होणार. म्हणजे कसं माहिती आहे ना की खूप दिवस झालेले आहेत, म्हणजे खूप वर्ष झाले की ते आम्ही दोघे सोबत नाही राहत. कारण हेच ना की घरचा काही सपोर्ट नाही आहे आपल्याला, एक रुपयाचा पण सपोर्ट नाही आहे. सगळ्या गोष्टी ह्या माझ्या मिस्टरांनीच केल्या. म्हणजे आमच्या लग्नापासून वगैरे सगळ्या गोष्टी माझे मिस्टर हँडल करत आले. घरी काय लागेल काय नाही ते सर्व बघत आलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये एवढे 8 वर्ष झालेत आम्ही कधीच सोबत राहिलो नाही. म्हणजे 8 वर्षामध्ये जर पूर्ण दिवस जर काउंट केले असतील ना, तर आम्ही फक्त जास्तीत जास्त 2 वर्ष सोबत राहिलेलो असेल. म्हणजे आम्ही 6 वर्ष तर आम्ही सोबत नाही आहे असं समजायला काही हरकत नाही. कारण 8 महिने तिकडे, 2 महिने इकडे, 2 महिने कुठे जातात तर काहीच कळत नाही. म्हणजे आल्यानंतर ती बॅग खोला, मग ते सर्व आवरा, हे करा, ते करा, त्यात 7-8 दिवस असेच निघून जातात. पुन्हा जायचे ह्या टेन्शननी 1 महिना कुठं तर ते 15-20 दिवस एकदम फ्री मस्त राहतो आम्ही. आणि पुन्हा त्यांच्या माइंडमध्ये चालू असतं की मला जायचे, मला जायचे, मला जायचे, डेट जवळ आली, डेट जवळ आली, असं करण्यातच त्यांचा पुढचा 1 महिना जातो. म्हणजे ते 15 दिवस त्यात गेले की पुढचे 15 दिवस शॉपिंगमध्ये जातात. म्हणजे आम्हाला असं फ्रीमध्ये कधी राहायलाच भेटलं नाही. तर म्हणून ते मला हसत होते की चल आता तू चॅनल स्टार्ट करते, तुला पण पेमेंट चालू होईल, म्हणजे मी पण फ्री होईल, मी तिकडचा जॉब सोडल, इकडे येईल आणि मग इकडे असं दोघांमध्ये दोघांमिळती कमवू शकतो, असं त्यांचं म्हणणं होतं. ते हसायला लागले. अहो म्हटलं थांबा ना, आत्ता आत्ता आत्ताशी मॉनिटाईज झालेलं आहे, जेव्हा पहिलं पेमेंट येईल ना मग तेव्हा कुठेतरी मनाला समाधान होईल की हां चला बाबा काहीतरी केल्याचं सार्थक होतं आहे आत्ता.
तर अशी माझी यूट्यूबची जर्नी होती. म्हणजे एक असतं ना की आपण ना लोकांकडे जर लक्ष दिलं ना तर मग आपण काहीच करू शकत नाही, काहीच नाही. म्हणजे आपण फक्त हाच विचार करतो की हे मला असं म्हणत असेल का, ते मला तसं म्हणत असेल का, हे मला नाव ठेवत असेल का, मी जर असं बोलले तर ते मला असं म्हणेल का. आपण हा विचार करतो आणि जे आपण करायला जातो ना ते पण आपण करत नाही. म्हणजे मी जर आता रील्स बनवत असेल किंवा मी जर व्हिडिओज काढत असेल आणि मी जर म्हटले की आता मी आता असं बोलू की नको, मी हे करू की नको, आणि जर माझ्या घरच्यांनी बघितलं तर ते काय म्हणतील किंवा चार चौघांनी बघितलं तर ते काय बोलतील, म्हणजे ह्या गोष्टी आपल्या मनात येतात. पण मी हा जो चॅनल स्टार्ट केलेला आहे, मी ना त्याची कुणाला लिंक शेअर केलेली आहे ना कुणाला माहिती आहे की मी चॅनल स्टार्ट केलेला आहे आणि मी व्हिडिओज वगैरे अपलोड करते, कुणालाच माहिती नाही. फक्त माझे मिस्टर, माझे मम्मी पप्पा ते सोडून. कारण आपले आईवडील कधी आपल्याबद्दल वाईट विचार करतच नाही किंवा वाईट आपल्याबद्दल बोलतच नाही, म्हणून त्यांना माहिती आहे की मी चॅनल स्टार्ट केलेला आहे. आणि माझे मम्मी पप्पा ते पण खूप सपोर्टिव्ह आहे, खूप सपोर्टिव्ह. आणि ते पण मला नेहमी म्हणतात, अगं ताई तू टाक व्हिडिओ, बनव व्हिडिओ, कशाला लक्ष देते लोकांकडे, आत्तापर्यंत तू जर चांगलं काम केलं असतं तर तुझा चॅनल कधीच मॉनिटाईज झालेला असता. आणि हा जो चॅनल आहे ना याच्यावरती मला व्हिडिओ टाकायला माझ्या मम्मी पप्पांनी आणि माझ्या मिस्टरांनीच खूप फोर्स केलेला आहे मला की तू कर, तू कर, तू केलं तर होईल. आणि असं माझ्या मम्मी पप्पांना त्यांना पण वाटत होतं की चला कुठेतरी तुझा चॅनल मॉनिटाईज झाला, व्ह्यूज वगैरे यायला लागले तर तेवढेच पाहुणे म्हणजे माझे मिस्टर पण इकडे येतील, तो दोघे सोबत राहाल तुम्ही. आणि माझ्या मम्मी पप्पांनी ना खरोखर खूप हलाखीत दिवस काढलेले, म्हणजे पहिल्यापासूनच एकदम हलाखीत. पण त्यांनी एवढं गरीब परिस्थितीमध्ये दिवस काढूनसुद्धा आम्हाला खूप छान प्रकारे सांभाळलेलं आहे त्यांनी. म्हणजे मला जी गोष्ट हवी ती माझे पप्पा माझ्यासमोर मांडायचेच. यावर पण मी एक नक्की व्हिडिओ बनवेल आणि तो पण तुमच्यासोबत शेअर करेल. खूप मोठी स्टोरी आहे ती, पण ती ह्या व्हिडिओमध्ये मी नाही सांगू शकत कारण व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. तर अशी माझी जर्नी होती यूट्यूबची. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असं सपोर्ट करत चला. व्हिडिओ आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला. चला बाय.